नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्यानंतर कधी शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटतं, आतून शरीर पूर्ण जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरात एक वेगळाच थकवा, अंगात अजिबात उठायचं बळ नाही असं वाटतं, पाय हातात ताकद उरत नाही, चालताना अंग अगदी ढिलंसं वाटतं आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं. तर यासाठी काय करावं? चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये अगदी तणाव वाटतो, सांधे कडक झाल्यासारखं वाटतं आणि अंगात हलकासा कडकपणा जाणवतो? तर हे सगळं वारंवार होत असेल तर याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्या तरी मोठ्या उपचारांची गरज पडेल किंवा आपल्याला टॉनिक किंवा विदेशी टॅबलेट घ्यायची सुद्धा गरज नाही. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी घरात असलेल्या दोन अशा गोष्टी आहेत ज्या अगदी स्वस्त, सहज मिळणाऱ्या पण प्रभाव मात्र अफलातून आहेत. या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजंतवानं, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं. या दोघांची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसायला अगदी साध्या आहेत, पण त्यांचा परिणाम अगदी महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही. तुमचं वय चाळीस, पन्नास किंवा साठपेक्षा जास्त असू द्या, तरीसुद्धा ह्या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरून आणतात जी कधी काळी पंचवीस तीसच्या वर्षात असते. या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात, स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करता तेव्हा लगेचच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होतो. कमकुवत झालेलं शरीर बळकट, तीव्र आणि सक्रिय झालेलं तुम्हाला जाणवू लागतं. या गोष्टी केवळ थकवा किंवा अशक्तपणा दूर करत नाहीत, तर शरीरात लपून बसलेल्या काही जुन्या दुखण्याच्या तक्रारीसुद्धा बाहेर काढतं, ज्यामुळे शरीरात साचलेली घाण म्हणजेच टॉक्सिन्स नैसर्गिकरित्या बाहेर पडतात. अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालं नव्हतं त्याची भरपाई हळूहळू व्हायला लागते. मग प्रश्न असा येतो की ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या कशा केव्हा घ्याव्यात, याचं सविस्तर उत्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे.
तोच शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आहोत, आपल्या घरातील भाज्यांमध्ये तो वापरला जातो किंवा आपण शेंगदाण्याची चटणी करून सुद्धा ते खात असतो. ते बाजारात वेगवेगळ्या प्रकारात, रंगात आणि आकारात आपल्याला आढळतात. पण ते घेणं म्हणजे कुठलेही शेंगदाणे घेणं नाही, तर ते खरेदी करत असताना देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतो. कदाचित तुम्हाला वाटेल की शेंगदाण्यासारखी एवढी स्वस्त गोष्ट काजू, बदाम, अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरू शकते का? तर हो, हे सत्य आहे. जर का तुम्ही शेंगदाण्याचं सेवन ठराविक प्रमाणात, योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकतं. आता आपण हाडांपासून बघूया की जर का गुडघ्यांमध्ये सतत दुखणं, कमरेत कडकपणा किंवा हाडं ठिसूळ झालेले असतात किंवा हाडांमधून नेहमी टणक असा आवाज येतो, तर लक्षात घ्या तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता निर्माण होत आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूप उपयोगी ठरू शकतात, कारण त्यात भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं. इतकंच नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरात कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरज नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी अत्यावश्यक असतं. जर का हातपायांमध्ये झणझण्या येत असतील, मुंग्या आल्यासारखं वाटत असेल, अशक्तपणा, थरथर किंवा बधीरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्वस सिस्टममध्ये अशक्तपणा आला आहे. अशा वेळेस शेंगदाणं खाणं हे अत्यंत उपयुक्त आहे. स्वस्त आणि प्रभावी घरातच मिळणारा एक उपाय आहे. जर का तुमचे हात वारंवार बधीर होत असतील, अंगाला हलकासा झटका जाणवत असेल, स्नायूंमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक वेगळीच सनसनाटी वाटत असेल तर हे संकेत असतात की तुमचं न्यूरॉन्स कमकुवत होत आहे. जर का हात थरथरतात, वस्तू उचलताना कंपनं येतात, कुठल्याही गोष्टीत लक्ष लागत नाही, केस गळायला लागले आहेत किंवा डोळ्यांची दृष्टी कमी होऊ लागली आहे तर हे सगळं शरीरातील जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचं लक्षण असतं. शेंगदाण्यात vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन ई चांगल्या प्रमाणात असतात, जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ई हे अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरातले फ्री रेडिकल्स नष्ट करतं. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरूम कमी होतात आणि त्वचेला तसंच पेशींना ताजेपणा देतात.
याचबरोबर शेंगदाण्यात झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम असे हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषणद्रव्यही भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. हे तुमचं पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात. म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल, गॅस होत असेल, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचं सेवन हे तुमच्यासाठी अगदी योग्य आणि फायदेशीर उपाय आहे. आता विचार येतो की हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं आणि याच्याबरोबर कुठली वस्तू खायची ज्यामुळे शेंगदाण्याचा प्रभाव आणि त्याचा फायदा आपल्याला दुप्पटपटीने मिळू शकतो. तर ती वस्तू म्हणजे मनुका. तर मित्रांनो, तीच मनुका जी आपण वाळलेले द्राक्ष म्हणून वापरत असतो. ह्या मनुका वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारात आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. काही लोक पिवळ्या प्रकारचे मनुका घेतात तर काही लोक गडद रंगाचे, थोड्या मोठ्या आणि महाग मनुका घेत असतात. पण जर का तुमच्या घरी कुठलीही साधी मनुका असेल तरी तुम्ही तिचा वापर करू शकता, कारण तीसुद्धा एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. शेंगदाणे आणि मनुके नेहमी कधी आणि किती प्रमाणात घ्यायचे तर याआधी हे लक्षात घ्या, मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहेत. जर तुम्हाला रोज मनात तणाव, डोकं जड वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवर सतत विचार येत असतील, झोप लागत नसेल तर तुमच्या शरीरात हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो. अशा वेळी मनुका हे अमृतासारखं काम करतात. मनुकांमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. हे हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायद्याचं आहे. जर का तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ल्या तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज, उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅकसारख्या समस्या दूर राहतात. मनुका शरीरात पोषण तत्वांची कमतरता भरून काढतात आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी ते खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि त्या गोडसर असतात, त्यामुळे खाणंही सोपं वाटतं. जर का वारंवार पोटात गॅस होण्याची समस्या असेल, छातीत जळजळ होत असेल, पोट जड वाटत असेल, कधीकधी दातांमध्ये सुद्धा ताण जाणवतो, तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूप आराम देतात. रात्री झोपताना पोटातलं आम्ल गळ्यापर्यंत येतं आणि त्यामुळे तोंडाची चव जाते. ही सगळी लक्षणे गॅसमुळे होतात आणि अशा वेळेसुद्धा मनुका उपयोगी ठरतात. त्याचबरोबर मनुका रक्त वाढण्यात मदत करतात, पण साखर वाढत नाही, म्हणून ते डायबिटीज असणाऱ्यांसाठी सुद्धा एक सुरक्षित पर्याय आहे. हाय ब्लड प्रेशर असणाऱ्यांनाही हा फायदा होतो. मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवतात, चेहऱ्यावर उजळपणा आणतात, कारण त्यात भरपूर खनिज आणि जीवनसत्व असतात जी आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी अतिशय आवश्यक असतात.
आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खावेत? जर का तुम्हाला नेहमी अंग जड वाटतं, थोडं चाललं की थकवा येतो, सांधे आखडतात, स्नायूंमध्ये ताण, दुखणं जाणवतं, तर हा उपाय तुमच्यासाठी योग्य आहे. शेंगदाण्याचं प्रमाण ठरवण्याचा सोपा उपाय म्हणजे जितके शेंगदाणे तुमच्या एका मुठीत मावतील तितकं प्रमाण पुरेसं आहे. तुम्ही लहान असाल, मोठे असाल किंवा वयोवृद्ध असाल, प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं. मग एका वाटीत ते शेंगदाणे टाकायचे. आता मनुकांबद्दल बघूया. दहा ते बारा आपल्यासाठी पुरेसे असतात. ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीत पाण्यात भिजवून ठेवायचे. त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाका. जेव्हा ही दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधलं पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेचच परिणाम दिसू लागतो. त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेच काम करू लागतात. म्हणून सकाळी उठल्यावर सर्वात आधी ही भिजलेली मनुका आणि शेंगदाणे हळूहळू मात्र चावून खा. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून ते तुम्ही क्रश करून घेऊ शकता आणि ते ग्लासभर पिऊ शकता. हवं असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढून टाकू शकता, तशीच ठेवली तरीसुद्धा चालतं. हे सगळं तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार करू शकता. ते क्रश केलेलं पिणं नको असेल तर तुम्ही ते सलाडमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता. पण जर हे रोज आणि नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरात अफाट फायदे होतात. ताकद भरपूर येते, रोजचा थकवा दूर होतो, नसांमधील अडथळे नाहीसे होतात, गाढ झोप लागते आणि तणाव, अस्वस्थपणा हळूहळू कमी होऊ लागतो. पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असतं. आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच कमी होत असतो. वय वाढलं की शरीरातलं प्रोटीन कमी होऊ लागतं आणि लघवी करताना जर त्यात पांढरा फेसासारखं काही दिसत असेल तर ते प्रोटीन बाहेर जातंय याचं ते लक्षण असतात. जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतं तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते. म्हणूनच शेंगदाणे, मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी ठरतो. हे केवळ स्नायूंना बळकट करण्यासाठी नाही तर पूर्ण शरीराला आतून ताकद मिळवून देण्यासाठी आहे. तसंच शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय एकदम सोपा, स्वस्त आणि प्रभावी आहे. कोणताही माणूस कोणत्याही वयात हा उपाय सहज करू शकतो आणि त्याचे आपल्याला अफलातून जबरदस्त फायदे बघायला मिळतात. म्हणून आता अजिबात वाट न बघता आजपासूनच याला रोजच्या सवयींमध्ये समाविष्ट करून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. काही दिवसातच याचे परिणाम तुमच्या शरीराला जाणवतील. त्याचबरोबर रोज थोडं चालणं आणि हलका फुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका. थोडी हालचाल, थोडा श्वासांचा व्यायाम याने भरपूर बदल घडून येऊ शकतो.
प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही कोणत्या शहरातून माझे व्हिडिओ बघत आहात हे कॉमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि ह्या दोन वस्तू तुम्ही कोणत्या दिवसापासून सुरुवात करणार आहात ते सुद्धा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.